मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत मुंबईच्या मराठी पत्रकार संघामध्ये आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मनसेच्या माध्यमातून पहिल्यांदाच, म्हणजे जर पाहायला गेलं राजकीय वर्तुळामध्ये या इतिहासामध्ये पहिल्यांदाच प्रति महापालिका सभागृह जे ते आज उभारण्यात आलेलं आहे. आणि आज ह्याच सभागृहामध्ये जर पाहायला गेलं तर सर्वच पक्षीय नेते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्यासोबत महापालिकेचे देखील काही अधिकारी असतील आणि मुंबईच्या प्रश्नांबाबत ह्या ठिकाणी जे ते आवाज उचलला जाईल, कोणते प्रश्न कोणत्या विभागामध्ये आहेत त्या संदर्भात या ठिकाणी चर्चा केली जाईल आणि त्याच नंतर त्याच प्रश्नांवरती कशा पद्धतीने महापालिका काम करणार या संदर्भात जे ते अधिक संवाद आपल्यासोबत साधण्यासाठी मनसेचे नेते sandeep deshpande सर, पहिल्यांदाच इतिहासामध्ये पहिल्यांदाच प्रति सभागृह स्थापन करण्यात आले. ह्या संपूर्ण संकल्पनेचं म्हणजे नेमकी ही संकल्पना कशी आली?
मुळात असं आहे, बघितलं तर आपण महानगरपालिका ही दोन चाकांवर चालत असते. एक चाक असतं तुमचं प्रशासन, दुसरं चाक असतं लोकप्रतिनिधी. पण सध्या फक्त एकाच चाकावर चालली आहे आणि लोकप्रतिनिधी नाहीये. तर कुठेतरी मुंबईच्या ज्या समस्या आहेत, मग त्या आरोग्याच्या बद्दल असतील, रस्त्यांबद्दल असतील किंवा आपत्कालीन व्यवस्थेबद्दल असतील, पाण्याबद्दल असतील, ह्या चर्चांना, या प्रश्नांना कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. तर ह्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आज आम्ही सगळ्या सामाजिक संस्थेचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना बोलवलेलं आहे, राजकीय पक्षाच्या लोकांना. आता किती राजकीय पक्षातले लोक राजकारण म्हणून येणार, येतील नाही येतील मला माहीत नाही, पण आम्ही सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे, पण अजून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कोणीही आमच्याशी संपर्क साधलेला नाही. पण तरीही आम्ही हे सभागृहाचे जे मिनिट्स असतील, जे लोकांचं म्हणणं असेल ते आयुक्तांपर्यंत सभागृह झाल्यानंतर पोचवू.
पण जर अधिकारीच आले नाही तर प्रश्न कोण ऐकून घेणार?
तर मिनिट्स आम्ही देऊ ना आयुक्तांना, मिनिट सगळे सभागृहात जी चर्चा झाली आणि आपण आहात आपल्या माध्यमातून तर ते लोकांपर्यंत पोहोचेलच. शेवट समस्यांना आवाज उठवणं महत्वाचं आहे.
पण ही जेव्हा संकल्पना आपण मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांच्याकडे मांडली तेव्हा त्यांची पहिली प्रतिक्रिया काय होती? कारण की आता ते नाही आहेत मुंबईमध्ये, परंतु तेव्हा त्यांना कसं,
नाही, आता असं आहे, आपण दर महिन्याला एकदा सभागृह करणार आहोत, त्यामुळे आज नाही तर पुढच्या सभागृहाला साहेब येतील नक्की.
म्हणजे raj thackeray ह्याच सभागृहामध्ये येणार.
हो, नक्की येतील.
आणि ज्या पद्धतीने आपण म्हणालात की अनेक राजकीय पक्षांना या ठिकाणी म्हणजे आमंत्रण देण्यात आलंय, असं कुठेतरी चर्चा सुरू आहे की या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी येणार म्हणून कुठेतरी भाजप या संपूर्ण सभागृहावरती.
मला असं वाटतं आम्ही सगळ्यांना विनंती केलेली की राजकीय अभिनिवेश आपण बाजूला ठेवून मुंबईच्या ज्या खऱ्या समस्या आहेत, रस्त्याच्या असतील, आरोग्याच्या असतील, बाकी असतील, त्या समस्यांवर आपल्याकडनं चर्चा झाली पाहिजे, ही आमची विनंती होती. त्यातले काही ऐकतील, काही ऐकणार नाही, बघूया.
लवकरच मनसेचे काही पदाधिकारी आणि आपण सुद्धा काश्मीरला जाणार आहात असं समजणं, म्हणजे नेमकं का असं?
मुळात असं आहे की टेररिझमला उत्तर हे टुरिझमच असू शकतं. आज जो हल्ला झाला आहे सगळ्यांवर, आपल्या टुरिस्टवर जो हल्ला झाला तो का केला त्यांनी, की मुख्य प्रवाहापासनं काश्मीरी लोकांना तोडण्यासाठी तो हल्ला केलेला आहे. आज 370 कलम जेव्हा रद्द झालं त्याच्यानंतर टुरिझम काश्मीरमध्ये वाढलं, पण तेच त्यांना नेमकं नको आहे की जेणेकरून आतंकवाद वाढेल, हा त्यांचा उद्देश आहे, म्हणून त्यांनी हे केलंय. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की टुरिझम जेवढं वाढेल तेवढा आतंकवाद संपेल, म्हणून टेररिझमला उत्तर हे आम्ही टुरिझमने देणार आहोत.
मोठ्या प्रमाणात स्लीपर सेल्स ऍक्टिव्ह झालेले ह्या टायमाला पाहायला मिळाले. नक्कीच जर पाहायला गेलं तर म्हणजे दहशतवादाला किंवा आतंकवादाला धर्म जबाबदार नसतो किंवा धर्म नसतो असं म्हटलं जातं, परंतु एक वेगळं जे ते म्हणजे त्याच जागेवरती एक वेगळं प्रतिबिंब दिसून आलं.
मला असं वाटतं हे कुठलंही राजकारण करण्याची वेळ नाही, देश म्हणून आपण एकत्र उभं राहण्याची वेळ आहे.
आपण त्या ठिकाणी कधी जाणार आहात या संदर्भात काही?
या संदर्भात आमची राजाराणी ट्रॅव्हल्स जी आहे त्यांच्याशी चर्चा चालू आहे आणि लवकरच डेट फायनल करू.
एकंदरीत किती पदाधिकारी
साधारण आतापर्यंत 100ची लिस्ट आलेली आहे ऑलरेडी.
आपल्यासोबत पदाधिकारीच असणार की त्या ठिकाणी जाणारे पर्यटक पण असणार? कारण
नाही, आम्ही सगळ्यांना आव्हान करतोय, सामान्यातल्या सामान्य जनतेलाही आव्हान करतोय, त्यांना पाहिजे तेही आम्हाला जॉईन करू शकतात.
आपल्याला शेवटचा प्रश्न आहे, ह्या सभागृहातून आपल्याला काय वाटतं, म्हणजे काहीतरी टार्गेट ठरवलंय?
बघा, असं आहे, मुंबईच्या प्रश्नांना, मुंबईच्या समस्यांना वाचा फुटावी हा या उद्देशाने हे सभागृह आम्ही चालू केलेलं आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत मनसे नेते sandeep deshpande होते. नक्की जर पाहायला गेलं तर मुंबईची जबाबदारी त्यांच्यावरती आलेली आहे आणि मुंबईची जबाबदारी आल्यानंतर त्यांच्या माध्यमातून हे उचललेलं पहिलं पाऊल आपण संपूर्ण हे सभागृह पाहणार आहोत. प्रति सभागृह या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे आणि एकंदरीत महापालिकेचं सभागृह कसं असतं त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी हे प्रति सभागृह मुंबईत यंदा जे आहे ते पार पडणार आहे. आणि या संपूर्ण सभागृहाला आपण जर पाहिलं तर निमंत्रण जे आहे ते महापालिकेचे अधिकारी असतील त्यांना देण्यात आलंय, त्याचबरोबर सर्व पक्षीय नेते असतील तसेच काही संघटना असतील, सामाजिक संघटना, त्यांना देखील देण्यात आलेलं आहे. आणि ह्या संपूर्ण सभागृहामध्ये जे काही प्रश्न उपस्थित होतील त्या प्रश्नांवरती महापालिका कसं काम करणार ह्याकडे आता लक्ष देणं जे आहे ते फार गरजेचं ठरणार आहे. त्याचमध्ये मनसे नेते sandeep deshpande यांनी असंही सांगितलंय की लवकरच मनसेचे पदाधिकारी, म्हणजे आतापर्यंत तर 100 आलेत, परंतु त्या पदाधिकाऱ्यांसोबत आणखी काही टुरिस्ट देखील येतील, म्हणजे ज्यांना काश्मीरला, जम्मू काश्मीरला जावंसं वाटतंय, पहलगाम या ठिकाणी जो हल्ला झाला ते देखील म्हणजे निसर्गाचं सौंदर्य त्या ठिकाणी पाहायला जे ते मोठ्या प्रमाणात सर्व टुरिस्ट जात असतात. त्याचमुळे आता मनसेचे पदाधिकारी जेव्हा 100 लोक घेऊन जम्मू काश्मीरमध्ये दाखल होणार तेव्हा काय होणार हे पाहणं आता गरजेचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.